हिवाळ्यामध्ये सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे ताज्या वाटाण्याची मटार करंजी. मग ती मैद्याची, रव्याची, गव्हाची कशाचीही असू दे, मटार करंजी हिवाळ्यामध्ये व्हायलाच हवी. म्हणूनच आज आपण जास्त काही तामझाम न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीनं मटार करंजी कशी करायची ते पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग खरपूस खुसखुशीत ताज्या वाटणाची मटार करंजी, तेही अगदी सोप्या पद्धतीनं. मटार करंजी करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मटार करंजीचं आवरण तयार करावं लागणार आहे. ते कसं करायचं ते प्रथम आपण पाहूया. हे पहा, मटार करंजीचं आवरण तयार करण्यासाठी आपल्याला इथे एका बोलमध्ये दोन वाट्या मैदा घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये साधारणपणे शंभर ग्रॅम इतका मैदा बसतो. दोन वाट्या म्हणजे दोनशे ग्रॅम. जर तुम्ही मैदा दाबून दाबून भरलात तर सव्वाशे ग्रॅम इतका मैदा बसेल. म्हणजे दोन वाट्यांचा मैदा होईल अडीचशे ग्रॅम. परंतु आपण वाट्या दाबून भरलेला नाही, आपण दोनशे ग्रॅम इतकाच मैदा घेतला आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मैदा आपल्याला चाळूनच घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा ओवा अशा पद्धतीने हातानं चोळून घालायचा आहे. चोळून घातल्यानं चव छान येते. जर तुम्हाला ओवा नसेल वापरायचा तर नाही वापरला तरी काहीच हरकत नाही, परंतु आज आपण मटार करंजी मैद्याचा वापर करून करतोय. जर रव्याची, गव्हाची केली असती तर कदाचित ओवा घालण्याची गरज पडली नसती. मैदा पचायला कठीण असल्यानं आज आपण ओव्याचा वापर करतोय. याआधी आपण गव्हाच्या पिठाची मटार करंजी आणि रव्याची मटार करंजी असे करंजीचे दोन प्रकार पाहिले. ते जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. आता यामध्ये आपल्याला पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी तेल घालायचं आहे. आपल्याला गरम केलेलं तेल घालायचं नाही, तर कच्चंच तेल घालायचं आहे. यावेळी तुम्ही वितळून घेतलेलं साजूक तूप देखील वापरू शकता. चमच्यानं म्हणाल तर आपण ज्या चमच्यानं रोज पोहे खातो ना, त्या चमच्यानं आठ ते दहा चमचे तेल घालायचं आहे. टेबलस्पून वापरला तर चार टेबलस्पून. आता हे सगळे जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. हे सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स तर व्हायलाच हवेत, परंतु मैद्याच्या प्रत्येक कणाना कणाला हे तेल लागायला हवं. यामुळे मग आपली करंजी अगदी खुसखुशीत होईल. त्यासाठी हे पहा, अशा पद्धतीनं हे सगळे जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि हे पहा, फक्त एका हाताचा वापर न करता दोन्ही हातांचा वापर करायचा आहे अशा पद्धतीनं. दोन तीन मिनटं सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अशा पद्धतीनं मुटका तयार करून पाहायचा आहे. हे पहा, आपला पूर्ण मुटका तयार होत नाही आहे, थोडासा तो तुटतोय. याचा अर्थ थोडं तेल कमी पडलेलं आहे. आणखीन एक चमचा तेल घालायचं आहे आणि पुन्हा हे तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं तेल पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा मुटका तयार करून पाहायचा आहे. आता मात्र आपला मुटका तुटत नाही आहे, एक संध राहतोय. याचा अर्थ आपलं मिश्रण अगदी बरोबर झालेलं आहे. म्हणजे एवढ्या दोन वाट्या मैद्यासाठी आपल्याला पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी तेल वापरायचं आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता आपण ज्या वाटीनं मैदा घेतला होता ना, ती वाटी भरून पाणी घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी या मैद्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला हा मैदा मळायला सुरुवात करायची आहे. आपल्याला खूप घट्ट मैदा मळायचा नाही आणि खूप सैलसुद्धा मळायचा नाही आहे. सेमी सॉफ्ट आपला डो तयार झाला पाहिजे. कणिक खूप घट्ट झाली तर आपल्या करंजीला तडे जातात आणि जर सैल झाली तर मग आपली करंजी तेलकट होते आणि लूजही पडते.
म्हणून एकदम पाणी न घालता अगदी हळूहळू पाणी घालत आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. आणि कणिक आपल्याला एका हातानंच मळायची नाही आहे, दोन्ही हाताने मळून घ्यायची. आणि हे पहा, मुठीच्या साह्यानं अशा प्रकारे ती तिंबूनही घ्यायची. जेवढी तुम्ही कणिक अगदी व्यवस्थित मळाल ना, तिंबून तिंबून घ्याल, तेवढी तुमची करंजी खुसखुशीत होईल आणि शेवटपर्यंत खुसखुशीतच राहील, मध्येच लूज पडणार नाही. दहा मिनिट एकसारखं मळल्यानंतर आपली करंजीसाठीची कणिक मळून झालेली आहे. कणिक मळून झाल्यानंतर ती प्लेन दिसता कामा नये, अशा प्रकारे तिला क्रॅक्स दिसायला हवेत. आता या मळून झालेल्या कणकेवर आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि हे तेल आपल्याला कणकेला सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आहे आणि ही कणिक आपल्याला झाकण ठेवून किमान अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यापेक्षा जास्त वेळ ठेवली तर उत्तमच. कणिक मळण्यासाठी मी एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं पाव वाटी पाणी उरलं आहे, म्हणजे मला फक्त पाऊण वाटी पाणी लागलं आहे. मटार करंजीचं आवरण तयार झालं आहे. आता मटार करंजीचं स्टफिंग म्हणजे सारण कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी इथे आपल्याला दोन वाट्या म्हणजे साधारणपणे दोनशे ग्रॅम इतका मटार म्हणजेच वाटाण्याचे दाणे घ्यायचे आहेत. करंजी मिळून येण्यासाठी काही जण यामध्ये सालं काढून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालतात, परंतु आज आपण बटाट्याचा वापर करणार नाही आहोत, कारण बटाटा सगळ्यांना चालेल असं काही सांगता येत नाही आणि बटाट्याचा कदाचित काही वेळेला उग्र दर्पही येतो. म्हणून सारण मिळून येण्यासाठी बटाट्याऐवजी आपल्याला कशाचा वापर करायचा आहे ते पुढे आपण पाहणारच आहोत. मटारचे दाणे आपल्याला पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एका चाळणीमध्ये घालायचे. चाळणीमध्ये घातल्यानंतर ही चाळणी आपल्याला हे पहा गरम केलेल्या पाण्यावर ठेवायची आहे आणि मंद आचेवर दहा मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे, म्हणजे आपले मटार अगदी व्यवस्थित शिजतील. जोपर्यंत मटारचे दाणे वाफवले जात आहेत तोपर्यंत करंजीच्या भाजीसाठी म्हणजे सारणासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. ते कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप, चार तिखट हिरव्या मिरच्या, मूठभर देठासहित कोथिंबीर, पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मीठ घालायचं आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरवर अर्धवट बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत. आणि जाडसर बारीक करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी खोवलेला नारळ किंवा किसलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं घातल्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला पुन्हा एकदा दहा बारा सेकंद मिक्स करून घेण्यासाठी फिरवून घ्यायचे, बारीक करायचे नाहीत, फक्त मिक्स करून घ्यायचे. हे पहा अशा प्रकारे. हे वाटण आपल्याला एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे वाटण तयार करेपर्यंत आपले इथे मटारचे दाणे वाफवले गेलेले आहेत. हे पहा हातानं प्रेस केलं असता पूर्णपणे गाळ होतोय. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मटारचे दाणे आपल्याला एका वेळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निथळलं जाईल. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई चांगली गरम झाली की यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला मिक्सरवर आपण जे वाटण तयार केले ना ते हिरवं वाटण घालायचं आणि हे वाटण आपल्याला मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत किंवा मोकळं होईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे वाटण परतून घेतलं ना तर त्याचा कच्चा उग्रदर्प उडून जातो.
आपल्या वाटणानं रंग बदलला आहे आणि वाटण मोकळं फडफडीतसुद्धा झालं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण वाफून घेतलेले मटारचे दाणे घालायचे आहेत आणि हे मटारचे दाणे आपल्याला मध्यम आचेवर दोन तीन मिनटं एकसारखे परतत राहायचे आहेत, म्हणजे सगळा हिरवा मसाला या वाटणांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होईल. मटारचे दाणे परतता परतता चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं थोडेसे दाबून घ्यायचेत, मॅश करून घ्यायचेत, परंतु चमच्याच्या साहाय्यानं खूप वेळ जातो, म्हणून हे पहा पावभाजीचं जे मॅशर असतं ना त्यानं आपल्याला हे मटारचे दाणे अर्धवट मॅश करून घ्यायचेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव वाटी किसलेलं ओलं खोबरं आणि दोन चमचे लिंबाचा रस घालायचा, एक चमचा साखरही घालायची, म्हणजे लिंबाचा आंबटपणा बॅलन्स होईल. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि अगदी एक मिनिट परतून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन पीठ म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. या पिठामुळे आपल्या सारणाला जर थोडाफार ओलसरपणा राहिला असेल ना तर तो कमी होतो, बाइंडिंग छान मिळतं, सारण मिळून येतं. सारण ओलसर नसल्यानं आपली करंजी कुरकुरीत खुसखुशीत होते, दीर्घकाळ खुसखुशीत राहते, मऊ पडत नाही. सुरुवातीला म्हटलं होतं ना आपल्याला या मिश्रणाला बाइंडिंग येण्यासाठी बटाट्याचा वापर करायचा नाही आहे, तर दुसरं एक जिन्नस वापरणार आहोत, ते म्हणजे डाळीचं पीठ. डाळीचं पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता कढईवर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर दोन मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे दोन मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर मिश्रणाला जो काही उरला सुरला कच्चापणा असेल ना तो सगळा निघून जाईल. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे, गॅस बंद करायचा आहे, मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. आपलं करंजीचं सारण म्हणजे स्टफिंग तयार झालं आहे. एवढं सगळं करेपर्यंत आपली कणिक अगदी व्यवस्थित मुरली आहे. आता ही कणिक आपल्याला पुन्हा एकदा मिनिटभर मळून घ्यायची आहे आणि हिचे आपल्याला मोठ्या लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अर्थात आपल्याला करंजी किती मोठी किंवा किती छोटी करायची आहे ना त्या आकाराचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपण आज करंजीच्या साच्यानं म्हणजे मोल्डनं करंजी करणार आहोत, त्यामुळे रेग्युलर आकाराची जी करंजी असते ना त्याच आकारासाठीचे मी गोळे तयार करतोय. आपल्याला सगळे गोळे एकदमच करून घ्यायचे आहेत. गोळा करताना देखील प्रत्येक गोळा आपल्याला तळहातावर दाबून दाबून गोल गोल फिरवत गोळा तयार करायचा, म्हणजे तो प्लेन तयार होतो. आपले सगळे गोळे तयार करून झालेत. आता एक स्वच्छ सुती कापड ओलं करून घ्यायचे, घट्ट पिळून घ्यायचे आणि ते या गोळ्यांवर घालायचे, म्हणजे आपल्या गोळ्यांना तडे जाणार नाही, ते वरून सुकणार नाहीत. आता पोळपाटाला अगदी थोडंसं मध्यभागी तेल लावून घ्यायचं आहे. हा गोळा पोळपाटावर ठेवायचा आहे आणि याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची. पुरी आपल्याला खूप जाड लाटायची नाही आहे, मी पातळच पुरी लाटून घेणार आहे. पाहताय ना तुम्ही, आपली कणिक पोळपाटाला अजिबात चिकटत नाही आहे. आपली पहिली पुरी लाटून झालेली आहे. लाटून झालेली ही पुरी आता आपल्याला या करंजीच्या साच्यावर ठेवायची आहे. साच्याचा जो खोलगट भाग असतो ना त्या दोन्ही खोलगट भागांवर आपल्याला ही पुरी अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने दाबून घ्यायची आहे. आता या पुरीच्या खोलगट भागावर आपल्याला दोन चमचे मटारचं सारण घालायचं आहे. सारण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि या पुरीच्या कडांना आतल्या बाजूला आपल्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपली करंजी अगदी व्यवस्थित चिकटेल, तळताना सारण बाहेर येणार नाही. आता पुरी साच्याच्या एका भागावर फोल्ड करायची आणि हे फोल्ड करताना मध्यभागी ही पुरी राहता कामा नये, पुढे ओढून घ्यायची. जर मध्यभागी पुरीचा काही भाग राहिला ना तर मग तो प्रेस करताना कट होतो आणि तिथे करंजी फुटते.
पुरी फोल्ड करून झाल्यानंतर तळ हातानं अगदी हलक्या हातानं थोडीशी दाबून घ्यायची आहे आणि जिथे करंजी कट होणार आहे ना तिथे आपल्याला बोटाच्या साहाय्यानं थोडंसं दाबून घ्यायचं आहे. आता पूर्ण साचा बंद करून घ्यायचा आहे आणि साचा अशा पद्धतीनं आपल्याला दोन्ही हातांनी दाबून घ्यायचा आहे. कडांना व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे म्हणजे आपोआपच उरलेली कडांची कणिक बाजूला पडेल, काढावीसुद्धा लागणार नाही. आता करंजीचा साचा उघडायचा आहे आणि उरलेली कडांची कणिक आपल्याला काढून झाकून बाजूला ठेवून द्यायची, ती आपल्याला उरलेल्या पुढच्या करंजीसाठी वापरता येते. आता करंजी आपल्याला साच्यापासून वेगळी करून घ्यायची आहे आणि ताटामध्ये ठेवून द्यायची आहे. इथून पुढील सगळ्या करंज्या आपल्याला अशा पद्धतीनेच करून घ्यायच्या आहेत. पाहताय ना तुम्ही आपल्या करंज्या कशा एकसारख्या झाल्यात. साच्यामध्ये केल्यानं सगळ्या करंज्या एकसारख्या होतात. जेवढं सारण तयार केलं त्यापासून अकरा करंज्या तयार झाल्यात. आता या करंज्या देखील आपल्याला ओल्या कापडाखाली झाकून ठेवून द्यायच्यात. करंज्या करेपर्यंत मंद आचेवर कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आपल्याला तेल खूप अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे, जरा मध्यमच गरम करायचं आहे. तेल आपल्याला हवं तसं गरम झालं की नाही हे पाहण्यासाठी कणकेचा अगदी छोटासा गोळा तेलामध्ये सोडायचा आहे. हे पहा, आपला गोळा पटकन वर येत नाही, हळूहळू वर येतो. याचा अर्थ आपल्याला जसं हवं आहे तसं तेल मध्यम गरम झालेलं आहे. आता एक एक करंजी या तेलामध्ये हळूवारपणे सोडायची. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आणि करंजी तेलात सोडल्या सोडल्या लगेचच तिला झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. करंज्या तेलावर तरंगू लागल्या की प्रत्येक करंजीवर झाऱ्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीने आपल्याला तेल उडवत राहायचं आहे. आणि एका वेळी आपल्याला खूप करंज्या सोडायच्या नाही आहेत. पहिल्या बॅचला तरी तीनच करंज्या आपण सोडतोय, कारण आपल्याला करंजीवर तेल उडवण्यासाठी देखील थोडीशी जागा हवी आहे, म्हणून आपण पहिल्या घाण्याला तरी तीनच करंज्या सोडतोय. हे पहा, करंजीनं रंग बदलायला सुरुवात केली की आपल्याला या करंज्या उलट करून घ्यायच्यात आणि उलट करून झाल्यावर देखील आपल्याला प्रत्येक करंजीवर झाऱ्याच्या साहाय्यानं तेल उडवत राहायचं आहे. एक मिनिटानंतर पुन्हा करंज्या उलट करून घ्यायच्यात आणि या करंज्या आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर चांगल्या खमंग खरपूस तळून घ्यायच्यात. दोन तीन मिनिटांनंतर आपल्या करंज्यांचा पूर्णपणे रंग बदललेला आहे, छान गोल्डन ब्राऊन रंग आला आहे आणि तेलावरील बुडबुडे जवळजवळ कमी झालेले आहेत. आता या करंज्या आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये, वेळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्यात. पाहताय ना आपल्या करंजीवर कसे बबल्स आलेत, फोड आलेत, याचाच अर्थ आपली करंजी अगदी खुसखुशीत तळली गेलेली आहे. इथून पुढील सगळ्या करंज्या आपल्याला अशा पद्धतीनेच मध्यम आचेवर तळून घ्यायच्यात. एक घाणा तळण्यासाठी जवळजवळ पाच मिनिटं लागतात. वीस पंचवीस मिनिटांमध्ये तीन घाण्यांमध्ये आपल्या सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत. आता या गरमागरम करंज्याचा आस्वाद आपण तसाच देखील घेऊ शकतो, परंतु नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा या करंज्या खूप छान लागतात. पाहताय ना आपल्या करंज्या कशा टम्म फुगल्यात, रंगही किती मस्त आल्यात, किती खमंग खरपूस तळल्या गेल्यात. आता यातील दोन करंज्या मी तुम्हाला वाजवून दाखवतो. आवाज तर ऐका, फोडूनही दाखवतो.
ऐकलात ना आवाज? झाल्यात ना कुरकुरीत आणि खुसखुशीतसुद्धा, आणि सारणही व्यवस्थित भरलं गेलं आहे. आवरणसुद्धा अगदी पातळ झालं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेलकट अजिबात झाले नाही आहेत. आहेत की नाही करायला साध्या आणि सोप्या, परंतु चवीला मात्र ए वन. मग तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं मटार करंज्या एकदा तरी करून पहा व कशा झाल्या त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.